नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप सुंदर आणि गरजेचा विषय बोलणार आहोत. Minimalism म्हणजे कमी गोष्टींमध्ये सुख शोधणं. आपण सगळेच खूप धावपळीत जगतोय ना? घर, काम, जबाबदाऱ्या, अपेक्षा आणि या सगळ्यात आपण स्वतःच स्वतःला विसरतोय. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे minimalism म्हणजे काय, ते आपल्या आयुष्यात कसं उपयोगी पडतं आणि आपण ते हळूहळू सोप्या पद्धतीने कसं स्वीकारू शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कदाचित तुमचा विचार करण्याचा दृष्टिकोन बदलून जाईल. चला तर मग आधी पाहूया minimalism म्हणजे नेमकं काय. बऱ्याच लोकांना वाटतं की minimalism म्हणजे सगळं फेकून देणं, कमी कपडे, रिकामं घर आणि साधं जगणं. पण खरं सांगायचं तर minimalism म्हणजे गरजेपेक्षा जास्त गोष्टी आयुष्यातून काढून टाकणं. ज्या गोष्टी आपल्या उपयोगी नाहीत, आपल्याला आनंद देत नाहीत किंवा फक्त जागा आणि मन व्यापून असतात, त्यांना सोडून देणं हाच minimalism आहे. Minimalism म्हणजे कमी पण मिनिंगफुल आयुष्य. चला तर मग याच्याशी रिलेटेड काही पॉईंट्सबद्दल तुम्हाला माहिती सांगते. जसं की जास्त वस्तू जास्त ताण. थोडा विचार करा, घरात जर जास्त सामान असेल तर काय होते? जास्त साफसफाई, वस्तू सापडत नाही, नेमकी डोक्यात गोंधळ राहतो आणि मनात नकळत ताण येतो. आपण नेहमी म्हणत असतो ना, घर आवरायचं आहे परंतु वेळच मिळत नाही. पण खरं कारण काय असतं सांगू? खूप जास्त वस्तू. Minimalism आपल्याला शिकवतं की कमी वस्तू म्हणजे कमी काम आणि जास्त शांतता. चला तर मग आता पाहूया गृहिणींसाठी minimalism का गरजेचं आहे. आपण गृहिणी सकाळपासून रात्रीपर्यंत सगळ्यांसाठी सगळी कामं करतो, पण स्वतःसाठी कधीच वेळ नाही. Minimalism मुळे घर लवकर आवरतं, वेळ वाचतो आणि थोडा वेळ स्वतःसाठी मिळतो. जेव्हा घरात काम कमी असतं, घरात पसारा कमी असतो, त्यावेळी आपलं मनही हलकं वाटतं. आणि जेव्हा शांत मन असतं तेव्हा आपण एक चांगली आई, चांगली बायको आणि चांगली व्यक्ती असतो. आता नेक्स्ट पॉईंटमध्ये पाहूया कपड्यांमधील minimalism. आपण सगळे म्हणतो की माझ्याकडे कपडे आहेत पण घालण्याजोगे काहीच नाहीत. ओके, खरं आहे ना? Minimalism इथे खूप उपयोगी पडतो. जसं की जे कपडे वापरत नाहीत, जे फिट नाहीत, जे आवडत नाहीत, जे काचत आहेत, कम्फर्टेबल नाहीत, ते हळूहळू बाजूला ठेवायचे. थोडे पण आवडते कपडे कपाटात असतील तर तयार व्हायला वेळ लागत नाही, आपला आत्मविश्वास वाढतो आणि गोंधळही कमी होतो, डिसिजन पॉवर वाढते. की नाहीतर मग काय होते की कोणता ड्रेस घालू याचा विचार करण्यातच 10 ते 15 मिनिटं आपली वाया जातात. आता आपण पाहूया मनासाठी minimalism. Minimalism हा फक्त वस्तूंसाठी नसतो, तर तो मनासाठीही असतो. जसं की नको ते विचार, सतत तुलना करणे दुसऱ्याशी, लोक काय म्हणतील याची भीती वाटणे, हे सगळं आपण मनातून कमी करायला शिकायला हवं. त्याने काय होईल तर कमी अपेक्षा म्हणजे कमी तक्रारी आणि जास्त कृतज्ञता. यामुळे आयुष्य खूप हलकं वाटतं.
चला, minimalism मुळे आयुष्यात काय बदल होतो हे थोडक्यात सांगते. आपण जर minimalism स्वीकारला तर आपला वेळ वाचतो, आपले पैसे वाचतात, नात्यांना वेळ देता येतो आणि स्वतःकडे लक्ष देण्यासाठीही वेळ उरतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मन शांत राहतं. आपण सतत हवंय हवंय पाहिजे यात अडकत नाही. चला तर मग बघूया minimalismची सुरुवात कशी करायची. ओके, ही गोष्ट एका दिवसात होत नाही, पण हळूहळू होऊ शकते. जसं की रोज एखादं कपाट, एखादा ड्रॉवर, एखादी सवय. आज नाही तर उद्या, पण नक्की सुरुवात करा. लक्षात ठेवा, परफेक्ट नाही, प्रोग्रेस महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे, पण आपणच त्याला अनावश्यक गोष्टींनी अवघड बनवतो. कधी थांबून विचार करा, मला खरंच काय हवं आहे? आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडासाही कनेक्ट झाला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.